हॅलो, सर्वांना माझा नमस्कार. तर आज आपण मराठी मुळाक्षरे बघणार आहोत. त्यामध्ये क, ख, ग आणि घ हे पाहणार. हिंदी वर्णमाळासुद्धा अशीच असते. हल्ली छोट्या मुलांसाठी अक्षर ओळख ही सगळ्यात महत्त्वाची, तीच आपण पाहायला आता सुरुवात करूया बाराखडी.
क, का, की, की, कु, कू, के, कै, को, कौ, कं, का. ख, खा, खी, खी, खू, खू, खे, खै, खो, खौ, खं, खा.
ग, गा, गी, घी, गु, घु, गे, गै, गो, गौ, गं, गा.
घ, घा, घी, घी, घू, घू, घे, घै, घो, घौ, घं, घा.
लहान मुलांची अक्षर ओळख जितकी महत्त्वाची तेवढं काना, मात्रा, वेलांटी ओळखणंसुद्धा महत्त्वाचं. त्यांना कठीण जाऊ नये, सोप्या पद्धतीने शिकावं म्हणून आम्ही ही व्हिडिओ बनवली आहे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. Thank you so much.